नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधार सीडिंग अकाउंट नंबर कसा चेंज करायचा, म्हणजेच समजा एखाद्या बँकेला तुमचे आधार सीडिंग असेल तर घर बसल्या दुसऱ्या बँकेला ते आधार सीडिंग कसे लिंक करायची, पहिल्या जुन्या बँकचा आधार सीडिंग डिलिंक करून नवीन खात्याला कसे लिंक करायचे, ही प्रोसेस आपण घर बसल्या अगदी आपल्या मोबाईलवर बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. त्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो आपल्या मोबाईलमधील किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये NPCI असे टाईप करा आणि सर्च करा. ओके, त्यानंतर बघा पहिली साईड येते NPCI www.npci.org.in या साईडवर क्लिक करा. ओके, या साईडवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो मोबाईल डेस्कटॉप साईडला करून घ्या. डेस्कटॉप साईडला करण्यासाठी बघा इकडे उजव्या साईडला वरती 3 डॉट असतात, त्या डॉटवर क्लिक करा आणि बघा इथे डेस्कटॉप साईट समोर चेक बॉक्स असतो, त्यावर क्लिक करून घ्या. मी ऑलरेडी केलेला आहे म्हणून तो हिरव्या रंगामध्ये दिसत आहे. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो इथे बघा कंझ्युमर हा शब्द दिसतो ना, कंझ्युमर, यावर क्लिक करा. ओके, कंझ्युमरवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा आणखी थोडी वेगळी माहिती येते. त्यामध्ये बघा भारत आधार सीडिंग इनेबल BASC यावर क्लिक करा. त्यानंतर बघा आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवरील बघा मित्रांनो आधार सीडिंग ऑब्लिक डीसीडिंग डाव्या साईडला होम मेनूच्या खाली यावर क्लिक करा. त्यानंतर बघा अशा प्रकारचे पेज येते. बघा इथे वरती इंटर your आधार, तुमचा आधार नंबर टाकायचा इथे. ओके, त्याच्यानंतर खाली रिक्वेस्ट फॉर सीडिंग आणि डीसीडिंग, म्हणजे तुमचं जर कोणत्याच बँक अकाउंटला आधार सीडिंग नसेल तर तुम्ही सीडिंग करा. ओके, जर तुम्हाला एखाद्या बँक अकाउंटचं आधार डीसीडिंग करायचं आहे तर डीसीडिंग करा. तुम्ही सीडिंगच निवडा. सीडिंग निवडल्यावर सांगतो तुम्हाला पुढची प्रोसेस काय करायची. सीडिंग निवडल्यानंतर बँक निवडा, तुम्हाला कोणत्या बँकला आधार लिंक करायचा आहे, आधार सीडिंग करायची आहे. ओके, बँक निवडल्यानंतर बघा खाली आहे सीडिंग टाईप फ्रेश सीडिंग, म्हणजे आतापर्यंत तुमच्या कोणत्याच बँक अकाउंटला आधार सीडिंग झालेलं नाही. दुसरा ऑप्शन आहे movement, same bank with other account, म्हणजे एकाच बँकेत जर दोन अकाउंट असतील तुमची तर एका अकाउंटहून दुसऱ्या अकाउंटला लिंक करायचा असेल तर दुसरा ऑप्शन आहे. आणि तिसरा ऑप्शन बघा, movement from one bank to other bank. म्हणजे समजा तुमचं एक पोस्टल पेमेंट बँकला किंवा इतर कोण JDC जिल्हा मध्यवर्ती बँकला किंवा SBI, axis कोणत्याही बँकला लिंक आहे, तुम्हाला ते SBIला करायचं आहे किंवा SBIहून तुम्हाला ॲक्सिसला किंवा HDFCला करायचं आहे. म्हणजे एका बँकेतून दुसऱ्या बँकेला आधार सीडिंग करायची आहे तर तिसरा ऑप्शन निवडा. ओके, इथे अकाउंट नंबर टाकून घ्या. पुन्हा कन्फर्म अकाउंट नंबर टाकून घ्या खाली. आणि बघा इथे चेक बॉक्स आहे, त्या चेक बॉक्सला क्लिक करा. खालती बघा कॅप्चा टाकून घ्या आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर एक टर्म अँड कंडिशन येतात मित्रांनो, हे वाचून घ्यायच्या आणि वरती स्क्रोल करायचं आणि बघा ॲग्री अँड कंटिन्यू यावर क्लिक करायचं. त्यानंतर बघा आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवर एक OTP जातो, तो OTP इथे फिल करायचा आहे. OTP fill केल्यानंतर कन्फर्म या बटनवर क्लिक करा. बघा त्यानंतर एक मॅसेज येतो, your Aadhaar number is currently mapped. म्हणजे करंटली सध्या तुमचा आधार नंबर कोणत्या बँकला सीडिंग केलेला आहे त्या बँकेचं नाव येते इथे. आणि बघा please click to process with, आता तुम्हाला कोणत्या बँकला लिंक करायचं आहे, आपण अकाउंट नंबर टाकला ना त्या बँकला लिंक करायचं आहे, त्यासाठी कन्फर्म या बटनवर क्लिक करा. बघा प्रोसेस होत आहे. बघा सक्सेस झालेलं आहे, Aadhaar seeding deseeding success, status success आलेला आहे. आणि इथे बघा रिझल्ट your Aadhaar number गुणाकाराच्या पुढे आले 4 डिजिट दिसत आहे शेवटचे, successfully reseeded from the Parbhani district central cooperative bank limited to State Bank of India account number. मी आता आधार नंबर माझा डिस्ट्रिक्ट बँकमधून SBIला सीडिंग केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आधार सीडिंग बदलू शकतो. आता हे बदलला का नाही हे कसं बघायचं हे सुद्धा सांगतो मी तुम्हाला, व्हिडिओ बंद करू नका. बघा वरी प्लसचं चिन्ह दिसते ना, ते नवीन टॅब ओपन करून घ्या इथे आणि क्रोमच्या सर्च बारमध्ये IDAI असे टाईप करा. आधारची साईड आहे ही, आधार पोर्टलची. ओके, त्यानंतर पहिली साईड येते बघा, https uidai.government.gv.in यावर क्लिक करा. त्यानंतर भाषा निवडा, इंग्लिश निवडा किंवा हिंदी, तुम्हाला जी योग्य वाटेल ती निवडा. त्यानंतर खाली या, बघा update demographic data and check status यावर क्लिक करा. त्यानंतर बघा इथे आपल्याला लॉग इनसाठी एक पेज ओपन होतं आहे. लॉग इन करण्यासाठी लॉग इन या बटनवर क्लिक करा. इथे तुमचा आधार नंबर टाका, खाली कॅप्चा टाका आणि लॉग इन विथ OTP यावर क्लिक करा. OTP आल्यानंतर OTP इथे फिल करून घ्या आणि खाली लॉग इन या बटनवर क्लिक करा. थोडं लोड घेतं पेज, थोडा वेळ वाट बघा थोडी. त्यानंतर बघा अशा प्रकारचे पेज ओपन होते. हे पेजवरती स्क्रोल करा, बघा इथे बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करा. बघा इथे तुम्हाला दिसेल Aadhaar seeding number, Aadhaar number दिसेल तुमचा, बँक नेम म्हणजे ज्या बँकेला आपण आता लिंक केलं आहे आपला आधार सीडिंग आधार नंबर ती बँक दिसेल, खाली बँक सीडिंग स्टेटस दिसेल आणि खाली लास्ट अपडेट डेट दिसेल. ओके, अशा प्रकारे मित्रांनो आपण आधार सीडिंग एका बँकेतून दुसऱ्या बँकेत घर बसल्या मोबाईलवर अगदी 5 मिनिटात करू शकतो. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉनवर क्लिक करा व ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.